अहिल्यानगर लोकसभा दोन हजार चोवीसची निवडणूक चालू झालेली आहे. आपण आलेलो आहे शेवगाव तालुक्यात. आपण लोकसभेच्या निवडणुकीसाठी विखे व लंके यांची लढत आहे. आपण जनतेस विचारू का काय होईल, काय वाटतं तुम्हाला? लोकसभेची निवडणूक चालू झालेली आहे.
यामध्ये विखे पाटलांचा विजय होईल, कारण कसं आहे, केंद्रात मोदी सरकार आहे ना, कलावंतांचे जे काही प्रश्न आहेत ते सोडले, त्यांना पाच हजार पगार केला. त्याच्यानंतर जे वृद्ध लोक आहेत यांना एस टी पास आहे आणि धान्य आहे, जे त्यांच्या काही योजना आहेत हे सगळ्या घरकुल हे संपूर्ण व्यवस्थित दिलेलं असल्यामुळं लोकांना फक्त मोदी हवा, त्याच्यामुळं लोक मोदींनाच मतदान करतील.
नगरमध्ये लंके व विखे यांची लढत आहे, याच्यावर काय म्हणणं आहे?
लंके पाटलाची न विखे पाटलाची जरी लढत असली तर विखे पाटील येतील.
ल विखे यांचं काय काम आहे?
आता कामं भरपूर केलेत ना त्यांनी, कामं केले. आता नगरचं उड्डाण पुलाचं केलं, बाकी इतर केले. गोरगरिबांवर ध्यान देतात, करत नाही असं नाही आहे. आणि कलावंतांसाठी त्यांनी आता पाच हजार रुपये मानधन मंजूर करून आणलं.
आणि ही लढत अटीतटीची होईल, याच्यावर काय म्हणणं आहे आपलं
आता तिथं होईना असं वाटतंय, पण तसं नाही.
विखेच निवडून येतील?
हो.
वाटतं तुम्हाला विखे निवडून येईन का लंके निवडून येईन?
अहो, विखेशिवाय कोण आहे? मोदीमुळे विखेच निवडून येणार.
विखे विखेनी पाच वर्षात काय कामं केली?
अहो, कामापेक्षा इथं हिंदू धर्माचं रक्षण झालं पाहिजे, बाकीचं काय करायचं त्याला
लंकेचं?
लंके आता त्यांची पार्टी चुकलेली आहे, त्याच्यामुळे आम्ही काय करणार लंकेसाठी?
मोदीचे काय काम आहे?
अहो, मोदीचे सारे विकास काम आहेत. आज गोरगरीब जी जनता जगली ती फक्त मोदीमुळे जगलेली.
सध्या लोकसभेची निवडणूक चालू आहे, काय वाटतं तुम्हाला?
भाजप येईन ना.
आणि याच्यात अहमदनगरमध्ये लंके विरुद्ध विखे फाईट आहे, त्याच्यात काय वाटतं?
विखे येईन ना.
कशामुळे इंडिया?
विखे याच्या मोदीमुळं विखे येईन.
मोदींचे काय काम आहे?
मोदी फक्त सगळं कार्य चांगलं आहे, पण शेतमालाला भाव नाही ना, खताला आणि त्याला जास्त भाव आहे, त्यामुळं मग रास्त भाव द्यायला पाहिजेत त्यांनी.
निवडणूक चालू आहे, काय वाटतं तुम्हाला?
निवडणुकीत फक्त मोदीमय वातावरण वाटतं, बाकी काही वाटत नाही.
मोदींचे विकास का- काय?
मोदीचा विकास गोरगरिबासाठी वीज द्वारा योजना दिली, नमो शेतकरी योजना, असं कितीतरी सांगते त्यांना योजना.
सध्या विखे व लंके यांच्यात फाईट आहे, काय वाटतं तुम्हाला?
विकास निवडून येणार मोदीच्या नावावर.
विखेंचे काय काम?
विखेंचे तसं पाहिलं तर शहरात असते ना भरपूर कामं, ग्रामीण भागात थोडा आरडा आहे.
आणि लंकेचं?
लंकेचा काय विषय, काय कामाचा तर विषयच नाही राहिला. लंके उगं नाव झालेले, उगं तुकार लोकांसंग येईल.
भाजप निवडून येईल कशावर?
शंभर टक्के येणार.
सध्या लोकसभेची निवडणूक चालू आहे, काय वाटतं तुम्हाला, लंके का विखे?
तेच निवडून येणार.
कशामुळं?
कारण अं, वरती पाहिलं आपण मोदी साहेबाचं इतकं चांगलं काम आहे. मोदी साहेबांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये इतकं अं, म्हणजे उत्कृष्ट असं काम करून ठेवलेलं आहे. गोरगरीब जनतेसाठी शेतकऱ्यांसाठी म्हणा सगळ्यांसाठी एकदम सोयीस्कर काम झालेले आहेत. आणि अं, मोदी साहेबाला का पंतप्रधान करू नये हे मी सांगतो कारण अं, समोरून असं कोणी नाहीच आहे. राहुल गांधी पाहतो आपण त्यांचं काही विजन नाहीये. शरद पवार पाहतो त्यांचं काही विजन नाहीये. मग गोरगरीब जनता म्हणते ज्याला म, कशाची आस नाही त्या माणसाला निवडून दिल्याने काय फरक पडणार आहे असं जनतेचं मत आहे. म्हणून अं, मोदी साहेबांना जास्त पसंती आहे आणि मोदींच्या नावाखातर अं, सुजयदादा विखे हे निवडून येतील असा आमचा विश्वास आहे.
ही अटीतटीची लढत होईल का?
अटीतटी अटीतटीची लढत होणार नाही. हा एक फुगा आहे. आपण जे म्हणतो लंकेची हवा आहे, काही नाही, हा फक्त फुगा आहे. विखे भरघोस मताने निवडून येते. फक्त तुम्हाला हे चार तारखेलाच कळणार आहे, चार जूनला हे कळणार आहे की विखे किती मताने निवडून येतील. माझा अंदाज तरी ते अं, दोन लाखच्या फरकाने निवडून येतील.
सध्या लोकसभेची निवडणूक चालू आहे काय वाटतं तुम्हाला?
अं, आपल्या दक्षिण मतदारसंघात भाजपची सीट यायला पाहिजे.
कशामुळं?
अरे भाजपची योजना चांगल्या आहेत सगळ्या गोरगरिबासाठी सगळ्यासाठी. परत व- आंतरराष्ट्रीय बाजू बी चांगली आहे.
विखे निवडून येतील का?
हा.
येतील का?
नगर दक्षिणचा विकास व्हावा यासाठी लोकांनी मागच्या पंचवार्षिकला खासदार विखे यांना निवडून दिलं होतं. परंतु गेल्या पाच वर्षात विखे कुठंही आणि कोणत्याही मतदारसंघात दिसले नाही. त्यांनी कुठंही कोणतंही काम सर्वोत्कृष्ट न केल्यामुळं यावर्षी जनता त्यांच्यावर नाराज आहेत आणि त्यांना मतदान करणार नाही.
काय वाटतं तुम्हाला विखे व विरुद्ध लंके यांची लढत आहे काय वाटतं
यावेळेस विखेंना संधी दिल्यामुळं त्यांनी कोणतंही काम न केल्यामुळं या ठिकाणी लंकेंना निवडून येण्याची शक्यता जास्त आहे.
वाटतं लोकसभेच्या निवडणुकीसाठी काय वाटतं तुम्हाला
मला मोदी सरकार पाहिजे.
हे शे कशामुळं
सगळ्यांचा व्यवस्था केलेली मोदी.
काय केलं पण
त्याने बऱ्याच जणाला पैसे बिसे अं, याला पा याला दिले वावरवाल्यांना सगळ्यांना मदत केली. फक्त मला घरकुल द्यावं पाहिजे ते.
ल आणि इथं आपल्याकडे लंके आणि विखेची वे- लढत आहे त्याच्यावर काय वाटतं तुम्हाला
त्याच्यावर काही वाटून दे. पण म- आपण भाजप तर भाजप.
मग विखेल निवडून येईन का लंके येईन
एका मग कोणी आपण हे करता त्यांना निवडून येणार आहे.
या- काय वाटतं लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात
निवडणुकीमध्ये फक्त काय प्रॉब्लेम काय आता आपल्या गावाचा काही विकास तर नाही. दोन हजार चौदा पासून काय आपल्या रोड आहे का पाणी आहे का काय सुविधा आहे का? नाही. मतदान कशासाठी होत असतं? फक्त लोक जनतासाठी फायद्यासाठीच आहे का नाही? जनतेचा काहीच फायदा नाही ना त्याच्यात. आम जनतेला आम्हाला गाड्या चालायच राहिल्या खड्डे झाले आमच्या गल्ली. आहे का सुधारणा? नाही.
या लोकसभेला काय वाटतं लंके का विखे
लंकेच येणार.
विखेंचे काही कामं नाही का?
नाही. पहिले काम होते पण त्याच्यानंतर काही इंटरेस्ट काय आले नाही ते. दोन हजार चौदा पासून दोन हजार चोवीस पर्यंत काही आले नाही.